फक्त दिनचर्येचं पालन केल्याने आपलं आरोग्य नीट राहतं का?
हो, राहतं ना. तुम्ही सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तुमचा आहार, विहार आणि तुमचं जीवनशैली या सगळ्याच्या बाबतीत आयुर्वेदाने मार्गदर्शन केलंय. हे जर तुम्ही खरोखर आचरणात आणलं तर dinacharya पालन केल्यानेच आपण पूर्णपणे आरोग्यमय राहतो. आपल्याला कुठल्याच औषधाची गरज लागत नाही. आणि आयुर्वेदाप्रमाणे तर रिटायरमेंट कधी असते तर 30पर्यंत बाल्य, 60पर्यंत तारुण्य आणि 60 नंतर वार्धक्याला सुरुवात होते. आता आपण असं करतो की अगदी 40त नाही आलं तर आपण काय म्हणतो, झाले मी म्हातारी. असं नाहीये. ayurveda म्हणतो 100 वर्ष निरोगी जगा. आणि पूर्वीच्या काळी अशी चिकित्सा होती, कुटी प्रावेशिक योजना होती की त्या कुटीत जाऊन राहायचं, त्याला कायाकल्प चिकित्सा म्हणतात. तिथे आवळा, मध आणि दूध ते योग्य पद्धतीने केलेली औषधं असं करून तो उपचार केला जायचा आणि व्यक्ती 1000 वर्ष जगायची. 1000 नाही पण 200 वर्ष जगल्याचे उदाहरण आयुर्वेदात दिलेली. आता आपल्याला इतकं जरी आयुष्य नको, पण जे काही आपण आयुष्य जगू ते निरोगी आपण जगलो, आणखीन काय पाहिजे आपल्याला? आणि म्हणून dinacharya ही आपल्या आरोग्यासाठी, आपल्या दीर्घायुष्यासाठी, आपल्या शारीरिक मानसिक आरोग्यासाठी या सगळ्यासाठी उत्तम आहे.